नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहोत. तर त्याचे देठ कापून घ्यायचे आहेत. मी अशी छोटी छोटी पानं घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेऊया. मी ते लहान पान घेतलेलं आहे. जर मोठी पानं असतील तर त्याच्या शिरा पण जाड असतात, तर तेव्हा तुम्हाला लाटणं फिरवावं लागेल. पण इथे लहान शिरा एवढा जास्त नाही आहे, तर नाही फिरवला तरी चालेल. इथे आता आपण पानांना लावण्यासाठी मिश्रण बनवून घेणार आहोत बेसनचं. तर मी दोन कप बेसन घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही कपाचा वापर करू शकता. आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे, मीठ तुम्ही आवडीनुसार घाला. थोडंसं हिंग घेतलेलं आहे, हळद पाव चमचा घेतलेली आहे आणि लाल तिखट मी इथे दोन चमचे घेणार आहे, तेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. धण्या जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला पावडर अर्धा चमचा आणि कोकमाचा आगळ घेऊ शकता किंवा कोकमाचं पाणी घेऊ शकता, ते मी दोन चमचे घेतलेले आहे. आणि ओवा घ्यायचा आहे, सॉरी आलं लसूणची पेस्ट एक चमचा, ओवा घ्यायचा आहे हातावर चोळून, असाही टाकलात तरी चालेल, काही हरकत नाही, तोही एक चमचा घ्या. आणि मी इथे ना एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहे, ते दाखवायचं विसरली. चार चमचा तांदळाचं पीठ आहे, कोथिंबीर आवडीनुसार, सफेद तीळ घाला, छान लागतात. आता हे आपण पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे आंबटपणासाठी तुम्हाला काहीतरी घालावंच लागणार आहे, नाहीतर कधी कधी घशामध्ये खाज येते आळूच्या पानामुळे. खरं तर मला इथे शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता, पण काटछाट करून इतका मोठा झालेला आहे व्हिडिओ, म्हणून मी इथेच अपलोड केलेला आहे. इथे आळूचं एक पहिल्यांदा पान ठेवायचं, मोठं, सर्वात मोठं असेल ते खाली ठेवायचं आणि त्याच्यावर बेसनचं एकदम पातळ मिश्रण लावून घ्यायचं, जाड मिश्रण लावायचं नाही. त्याच्यानंतर दुसरं पान ठेवायचं, त्याला पण लावायचं आणि तिसरं पान ठेवून त्याला पण मिश्रण लावून झाल्यानंतर दोन्ही बाजूनी फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ वगैरे बाहेर येऊ नये किंवा चिरताना पण प्रॉब्लेम होऊ शकतो. पूर्ण वरून खालपर्यंत दुमडून घेतल्यानंतर वरून मग गोल करत यायचं आहे, म्हणजे रोल करायचा आहे.
बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने रोल करत आणि घट्ट करत यायचं आहे रोल. आणि शेवटी पानाला जर पीठ असेल तर तुम्ही फोल्ड करा, नसेल तर तिथे पीठ लावून मग चिकटवून घ्या, म्हणजे व्यवस्थित राहतं. बघू शकता अशा प्रकारे. आता मी सर्व अशा प्रकारे बनवून घेणार आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईत दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. खाली स्टँड ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला चाळण ठेवायची आहे. तर चाळणला पहिला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे वड्या म्हणजे आपण जे रोल बनवले ते चिकटू नये म्हणून सहज काढता यावेत. चाळणीला पूर्ण चारी बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. पाणी छान तापवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ती चाळण ठेवायची आहे आणि वर झाकण लावून घ्यायचं आहे. आणि मग गॅस जर स्लो केलेला असेल तर फास्ट करून घ्या आणि वीस ते पंचवीस मिनटं शिजू द्या छानपैकी. इथे आपले पंचवीस मिनिट झालेले आहेत, वड्या छान शिजलेल्या आहेत आणि मी थंड झाल्यानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण वड्या कट करून घेऊया. थोड्याशा जाडसर ठेवा, एकदम पातळ पातळ कापू नका, नाहीतर मग एकदम त्या तळल्यानंतर कडक होतात. बघू शकता अशा प्रकारे करा. आता आपण सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण छानपैकी तळून घेणार आहोत. गा गॅस एकदम फास्ट करायचा, तेल छान तापून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर छानपैकी तळून घ्यायचे आहेत. आपण आता उलटवून घेऊया. एक बाजू छान तळली गेलेली आहे. आता आपण काढून घेऊया. इथे सफेद तीळ, ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून सर्व करा. ह्यावेळेच्या वड्या इतक्या चविष्ट झालेत की विचारूच नका. तर तुम तुम्ही अशा बनवा, खा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.